नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आज ना नवीन ब्लॉगमध्ये तुम्हाला स्वागत. आज मी चालणार लगीनला. तर सकाळना सात वाजेला आणि आता उठनाव आणि आता मस्त आंघोळ पांघोळ पटपट करले आणि लगीनला जावाना. आमना धर्मा भावडणी पोरा लगीन, तर तठ जायचं पटकन नंदुरबारकडनं वायधराला. तर पटपट अंग जाऊ, अटली बराच लांब दीड एक तास लागीन. तर चला बरं आंघोळ वगैरे करू पटापट. तर मित्रमंडळ पाणी बिणी एकदम रेडी आहे आपला, गरम पाणी आणि वतीली आता आता आंघोळ वगैरे करू. आणि दक्षू मला देखील राही ना. हं, तू पण येतो का घरी? हं, घरी येतो? मग घरी जातोय ना आता. तरी मित्रमंडळी आता मानी तयारी बियारी होई गई आणि आता निघानी तयारी. त्यांनी पहिले चहा बी पिले. दक्षू कपडा बदलाय राही ना आता. तरी आपली चहा बी गई मस्त आणि चहा पीसनी पटकन निघू. तरी प्युअर दूधनी चहा. आणि दक्षू पिरायलास का नाही? तू पितोय चहा? अ नाही, जाऊ दे मग मी पिऊन घेतो. तर चला चहा पाव नाश्ता करले आता थोडा. तरी मित्रमंडळी आम्ही चहा पाणी वय गए आणि आता मै जाई राहणार आणि जिरे मावशीशी बी येलत. आता त्या चालणार तंग नाशिक आणि दक्ष वाटत चहा पी राहीना, मस्त पाव खाय राहीना. तर आता आम्ही निघ राहणार मावशीशी बी नाही आम्ही बी. तर चला बरं लगीनला पटकन निघू. तरी चला मित्रमंडळी गाडी बसली दा, आता निघू पटकन. मना चुलत भाऊ सुखदेव त्यांनी चालीस नाही बी साखरपुडा आज, पण नेमका आव लगीन आठवण तर साखरपुडा तो लगीनला जावाय जाईल, नंतर साखरपुडा कॅन्सल कर दे आणि आता चालना मग लगीनला. तर पटकन निघू, साडेनऊ जायला. तरी मित्रमंडळी मग पोचनाव कुत्तर मार्या आणि आता दाजीशी घर मग भाऊ आता दाजी बी साखरपुडाला जाय राहना आणि मग आता लगीनला चालनाव. आणि आमना येसून मित्र येलं आता येलाली जाऊ. आणि आमने अक्षू कुठे आहे? इकडे इकडे आमचे अक्षू दाखवतो तुम्हाला. अक्षू अक्षू तू पण येते का? नाही येत. चला मग आम्ही निघतो आता. तरी मित्रमंडळी एक तास नंतर आम्ही पोचणार आता वासदराला. तर आमच्या साईडला गाड्या लागेलत, नवरीन्या गाड्या या देखा. आणि आम्ही नवरदेवनी वाट देखील राहणार. तर बठा आम्ही आता थांबेल व्हायचं, नवरदेवनी वाट देखील राहणार. आणि आम्ही नवरी मजार बसेल हे देखा आमनी नवरी <laughs> गाडी बसनी. अजून नवरदेव काय म्हणा नाही, दोन गाड्या आठ उभ्या आहेत. तर चला बरं आता आम्ही पुढं थांबचं. आता या वाट देखील राहणार, पण आता आम्ही पुढे जायचं. काही नियोजन होती देखना पडेल ना आम्हाला बी.
तू साला भोळा दिखता है लेकिन है एकदम होशियार हो.
तरी मित्र म्हणजे आम्ही लगीन मध्ये घेऊन आता नाचायला चालणार हो आम्ही.
तरी मित्रमंडळी, दुपारना साडेतीन वाजे ग्यात आणि अजूनपर्यंत नवरदेव होणार नाही. आता मंदिर पण नाही गेलं तर कमीत कमी चार साडेचारला टाय लागेल, म्हणजे सहा वाजे जातीन आम्हाला.
पाच वाज जाती, पाच.
पाच पाच वाजे जातीन टाळी लागायला. तर अशा पद्धत नाव कोणता गाव वायदरा, अशा गाव वायदरा. बँड पार्टीना पुरा बेसन पाडता. खतरनाक माणसं तर आमना सनी भाऊ नाची कुदीसनी चाल ना आता. पुरा रव करायला गोडा आंगवर चढायला करता. तरी मित्रमंडळी, आमना जेवण होई गया आणि आता वहिनीशीने आम्ही आता चालणार घर बटाजण. तरी जेवण करता करता डायरेक्ट कितला साडेचार वाजे ग्यात, बोलता टाईम लागते डायरेक्ट. तर आता आम्ही निघजं.
तरी मित्रमंडळी, आता ठाणा आणि नवसरी मग थांबनाव आणि आता थोडंसं टाइमपास करजं, रस वगैरे पेजं आणि मग पुढं निघूस. आणि खूपच पहिला लगीन होता मानाव, पै वर्षना पहिला लगीन होता, पण इथला बोर लगीन होता. डायरेक्ट पाच वाजी ग्यात तठ चार वाजता टाई लागली, जेवण करता पाच वाजी ग्यात आणि आता आठ येताव, आता आठवण आव सहा वाजी ग्यात. तर चला बरं थोडंसं थंडा वगैरे लिहिलेव. मंडळी, आता मस्त थंडा बिंडा ले रस बेस आम्ही आणि मग जायचं बागं बागं पुढं टाइमपास काहीतरी. तरी चला रस पिले मस्त थंडगार. तरी मित्रमंडळी, आमना दोन थंडगार रस ही घ्यात. तर चला रस पिवायला. तरी मित्रमंडळी, आमना रस पीस पिवाय घ्या, आता निघनाव घर. तरी मित्रमंडळी, आम्ही कुत्तरमाऱ्या सहा वाजता पोचनाव आणि मित्राला सोडी दिदाव आणि लगेच पंधरा वीस मिनटं लगेच मै तटले अजून परत निघनाव आणि आपला आपला शेवगाला वनाव. आणि आता आठ वाजनात तर आताही पूर्णाव आणि आता मस्तपैकी फ्रेश होईनाव. आता पिरायनाव चहा. आमना दक्षू आता आठ वाजता चहा पिरायना आणि मानी चहा. तर चला मित्रमंडळी, आता चहा वगैरे पिऊ, मस्त फ्रेश होई जाऊ. तरी मित्रमंडळी, आमना चहा पाणी होई घ्या. तर आता जेवण तयार करायला तोपर्यंत मस्तपैकी व्हिडिओ व्हिडिओ एडिटिंग करील थोडंसं. तरी मित्रमंडळी, आता जेवणला बशी राहणार, आमना जेवण तयार होई घ्या. तर चला तुम्ही जेवायला. तरी आमना जेवण मग आज प्युअर बेसन भात चपाती. तरी मित्रमंडळी, आमना जेवण वगैरे होई घ्या आणि रातना वाजणार दहा. तर आज ना व्हिडिओ कशा वाटणार तुम्हाला? जर व्हिडिओ आवडणार आहे तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढला ब्लॉग मग, तोपर्यंत ओके बाय.